शुभ संध्याकाळ मित्रांनो, मी kokani Nish Bhatkar आपल्या यूट्यूब चॅनलचं स्वागत करतो. आपणाला तिथं गरवायला बंटीसोबत इथं बाकोट रोडला जा. तर कालवं बघतो इथं आहेत काय, दिसत आहेत काय. मागचे म्हणजे 6-7 वर्ष झालेच का मी इथून कालवं काढली होती. हे इथे कालवाचे छोटे छोटे असतात दगडी, दिसत तर नाही आहेत मंडळीनू. म्हणजे जाळा पण लावलाय. पाणी पण भरतोय आता, वरती लागले. समोर ब्रिजचं काम चालू आहे, मस्त पटापट झाला पाहिजे. हे आपला श्रीवर्धन जायला रोड मोकळा, शॉर्टकट. आज पाऊस नाही आहे, आज ऊन आहे. पण काल रात्री मित्रांनो, काल रात्री एवढा पाऊस पडलाय, बाप रे, काय सांगू शकत नाही. सगळीकडून गळायला लागलं घरात, कौलारू घर आहे आमचं. बेकार बेकार पाऊस पडलाय रात्री. बंटी इथे गरवतोय बघा पाण्यात जाऊन, जाऊया त्याच्या पुढ्यात. सोहम पण आलाय आमच्यासोबतच. मित्रांनो, आपण त्या दिवशी इथं आलो होतो खेकडी पकडायला रात्री, 3-4च भेटली. आता बघू समीर येईल तेव्हा आपण येऊया आपण परत. आता नाही दिसणार, हे रात्रीचे येतात बाहेर. बघतोय इथे तरी पण नाही दिसणार. ते पाणी आला ना वरती की येतात ते. चांगले असतात, मोठी मोठी असतात. हे भरपूर दगडी आहेत, हे यायला पाहिजेत. दगडींच्या खाली असतात खेकडी. दिसतोय काय असेल तरी पण दिसणार नाही तो, पटकन पुळणी जातात. फिश बघ इथे, हां जेली फिश आहेत. हे अंगाला लागलं ना की खाज उठते भरपूर. मेलेत ते, भरपूर लागले समुद्राला. जेल टाईप आहे, जेल चिपकले. तो बघा बंटी बघा कसा गरवतोय आर्टिफिशियलने.
हे सोम उभा आहे. लागला तर मजबूत लागतो इथं मासा. करू व्हिडिओ कंटिन्यू. बघूया आधी काय लागतं काय बंटीला दाखवतोच. लागला होता ना बंटी? मोठा होता. आपण व्हिडिओ थांबवली मित्रांनी, तितक्यात लागलेला. बघूया परत मारतोय काय, बाईट देतोय काय पटकन. लागला तर मस्तच कामच होईल आज. म्हणजे बंटीचं. सोम कधी जाणार उद्या का परवा? उद्या पगोला टाकूया. थांब नाही बोलतोय.
काकाने मला रडायला मला चालली पण आला असतो.
अरे लय लांब जातो ना. लागतोय, लागू दे लागू दे. आणि आला वरती हवं.
हे बघ, हा मासा आहे ना, त्याच्यात टाका.
कशात?
लुकानाचा हा.
सोम जरा बघ इकडे. चप्पल लाव. लोकानाचा मासा, लोकाना, रेड अँड व्हाईट.
ह्याच्यात टाकायचं, ह्याच्यात ह्याच्यात.
यात यात. बघा किती पाण्यात जायला लागतं मित्रांनो. दिसला कुठे गेला मासा? नकली माशाला असली मासा पकडतो. आली आमची लाल परी. काय वाटतंय बघा.
सोहम, काय वाटतंय, लागेल ना मासा? सांग. सकाळी काढलाच ना कोमट, आता लागेल की नाही सांग. लागू दे. सनसाईट होत आलाय, सूर्य जायत आलाय, म्हणजे मावळत आलाय. लागला, गेला मित्रांनो, लागला होता मासा, गेला मित्रांनो, मासा लागलेला गेला मित्रांनो, मासा परत लागलेला होता. हुकच होत नाही, हुक झाला पाहिजे चांगला मजबूत. बोट चालले बघा फिशिंगला. मित्रांनो, दोनदा हुक झालेला पण बसला नाही व्यवस्थित. मोठा मासा आहे, मोठा मासा आहे. मित्रांनो, मस्त हुक झालेला दोनदा, पण आलाच नाही. जातोय, सोडून जातोय. लागेल मला वाटतं, पण काय करतोय बंटी. हे बघा, बोट चाललंय फिशिंगला.
कसा आमचा समुद्र किनारा बघा, एकदम स्वच्छ. निसर्गच भारी आहे खरंच. चला मित्रांनो, जाऊया हळूहळू घरी. काय भेटला नाही. बंटी आता बाईकवरून, मी चाललो चालत, हळूहळू जातो चालत एकदम कडेने. पूर्ण इथून मस्त वाटतं जरा चालायला. लक असेल तरच भेटतं. सकाळी बंटीला भेटला एक मासा 2 किलोचा आणि आता काहीच नाही. कंटिन्यू करूया आपण व्हिडिओ, बोलतो नंतर. इथे बघ मित्रांनो, इथे ना पुरी आहे बघा, हिला पुरी बोलतात, म्हणजे खेकडा. <laughs> भीती वाटते पकडायला खेकड्यातच. अजून एक आहे, दाखवतो. मित्रांनो, खडपातल्या व्हिडिओ चालू होतील लवकरच. जाऊ आता, बंटी आणि समीर पण येईल थोड्या दिवसात आणि आमचा आदू पण यायचा आहे. बघू, त्याला पण घेऊन जाऊ. त्या पण घराचं थोडं काम बाकी आहे, कलर वगैरे, बोर्ड लावायचे लाईटचे. तो येईलच, मग त्यासोबत आपण त्याला पण घेऊन जाऊ. जेलीफिश बघ, भरपूर लागले. पाऊस नाही आज. काल खूप पाऊस पडला, म्हणजे नदीला पाणी आला, म्हणजे खूप पाऊस पडलाय काल, पण आज नाही. रात्री काय माहिती काय करतो, रात्रीचाच पडतो भरपूर पाऊस. बघू कसं काय. थंडीचे दिवस गेले, आता पावसाचे दिवस चालू झाले परत. काय करणार, निसर्गाचा फेरबदल झालाय सगळा. मित्रांनो, संध्याकाळचा व्ह्यू बघा काय भारी आहे समुद्रावर. हा बघा. आणि शाळेतून आले पोरं आता खेळत आहेत. व्हिडिओ आता इथं थांबवतो. आणि बंटी आपण आलेलो गरवायला, तर काय भेटलं नाही. बघू नेक्स्ट टाईम कधी परत येऊयात आपण गरवायला आणि खडपातल्या वगैरे व्हिडिओ होतीलच. चला, व्हिडिओ इथं थांबवतो. चॅनलला कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा आणि बेल आयकॉनला बटन दाबा. ठीक आहे, बाय बाय.